का रे देवा उशीर लायला,
तुझ्यासाठी
हा जीव वेडा झाला, तुझ्यासाठी हा जीव वेडा झाला. तुझ्यासाठी होईल भिकारी, मागेल तुझी वारी, हा जीव वेडा झाला. का रे देवा, का रे देवा उशीर लायला, तुझ्यासाठी हा जीव वेडा झाला, तुझ्यासाठी हा जीव वेडा झाला. तुझ्यासाठी सोडिले घरदार,
सोडिले संसार,
हा जीव वेडा झाला. का रे देवा उशीर लायला, तुझ्यासाठी हा जीव येडा झाला, तुझ्यासाठी हा जीव वेडा झाला. तुझ्यासाठी धरिल एकादशी, राहिल उपवासी, हा जीव वेडा झाला. तुझ्यासाठी धरिल एकादशी, राहिल उपवासी, हा जीव वेडा झाला. का रे देवा, का रे देवा उशीर लायला, तुझ्यासाठी हा जीव वेडा झाला, तुझ्यासाठी हा जीव वेडा झाला. जनी माने होईल तुझी दासी, राहील पायापाशी, हा जीव वेडा झाला.
जनी मने होईल तुझी
दासी, राहील पायापाशी, हा जीव वेडा झाला. का रे देवा, का रे देवा उशीर लायला, तुझ्यासाठी हा जीव वेडा झाला, तुझ्यासाठी हा जीव वेडा झाला, तुझ्यासाठी हा जीव वेडा झाला.